हाय मित्रांनो, आमच्या मम्मीचं लक्ष्मी पूजन चालू आहे सकाळ सकाळ. आणि इकडं देवाऱ्या पण वातफेत लावून तिकडले पूजन झाले. आता लक्ष्म्यांचं पूजन चालू आहे. आणि आमच्या दिदाबाईची फुलांची आरास घालायचं चाललंय. आमच्या दिदाबाईने डेकोरेशन केलं हे बघा मस्तपैकी. लाईट नाही, 11ला येते लाईट. मला म्हणली होती, म्हणली लाईट आल्यावर काढ, पण म्हणलं चला आता पूजन असतं सकाळ सकाळ. होय दिदाबाई, झालंय पूजन पिजन मस्तपैकी.
काढूया काय?
फोटो काढायचा तुझा.
फोटो काढायचा.
नाही निघाला हा.
चांगली साडी घातल्या काढा.
ये बाहेर, तुझा फोटो फोटो निघतोय. ह्याचा काय लगेच निघतो, त्याला काय विषय नाही. मम्मी म्हणते ती फोटो काढा. मग म्हणलं काढला फोटो तुझा, ये. आणि आमची डॉल मांडली हो का इथं बारकी.
तिकडं फुलं मांड पलीकडे.
आणि दीदी मला लावती काम, फुलं मांड म्हणती.
फुलं मांड तिकडे.
हो मांडतो फुलं. हो काय अशी मांडायच्यात ना अशा इकडं तोंड करून.
तिकडं तोंड. अगं डॉल पडला तिथला, डॉल पडली.
डॉल पडती आमची, डॉलच पडती मित्रांनो. काय
आणि खायला मांडायचे नारळ, ती तांब्या कुठे घासलेला का ती मांडायचे.
बघा कुठे आहे ते आण तेव्हा.
मम्मी.
असा आहे मित्रांनो विषय टॉपचा. आणि आमच्या लक्ष्मी असे सजवल्यात बघा. चाललंय अजून बी नियोजन. आपण फुलं तीन काय काय मांडायचे राहिले, फळं ती खायचं. फळं फळं बी नाहीत मांडले अजून सोडून, खायचं बी बांधलेलंच आहे. फक्त पूजन झालंय मला सकाळ सकाळ. आणि असं टकाटक खटाखटमध्ये चाललंय नियोजन. पानाचा विडा ती असतो का?
ती कळस मांडायच्या तिथं पण ती.
तांब्या कुठे मम्मी? तांब्या कुठे आहे काय?
तिथं आहे ना, ती खाली कुठे आहे मग?
तो तिथं असेल तर त्या पिशवीच्या पलीकडे जा, घेऊन ये जा. आता ही फुलं अशीच मांडू इकडे तोंड करून शेजानी.
मांड.
अशी फुलं मांडतो मित्रांनो मी, मला अशी मांडायला लागली. आणि झाले आता थोडंच राहिले काम.
रांगोळ काढायची.
रांगोळ काढायची राहिली अजून, रांगोळी बी काढायची बाकी. सगळं असलं राहिले थोडं थोडं कच्चं कच्चं काम राहिले. पूजा फिजा झाली मस्तपैकी. आणि मी बसलोय मांडी घालून. काय करता मित्रांनो, तुम्हाला दावण्यासाठी स्पेशल. चला मित्रांनो, घरातला लक्ष्म्यांचा पूजनाचा व्हिडिओ काढला. मम्मीने लावलाय गण मस्तपैकी तिरका खायना साधा बोळा. मी काय पुसला नाही, म्हणलं राहून द्या. आलोय इकडं. अण्णाचं मला वाटतंय गुरु सोडायचं नियोजन चाललंय का काय माहिती. नखायातलं कुकू नाका बी पडते. अण्णा, गुरु सोडायचं नियोजन आहे काय?
तिकडं काहीतरी वाजतंय गुबुंग गुबुंग गुबुंग. रात्री होतं गणपती जेवणाचे नियोजन. भांडी घासायच्यात गणपती जेवलेली रात्रीची. हो. येसन टोचवायची का नो? येसन टोचवायची वाटतं गाईला. असं आहे झालंय वातावरण. चहा फी पेलो मस्तपैकी. आलो म्हणलं इकडे यावं चक्कर टाकून. सगळंच नियोजन दावं लागतंय मित्रांनो, असा विषय आहे. हो का, अण्णाचं गई पैसे चालले काहीतरी सोडा सोडी माना मांडी. पोरं रांगोळ्या काढते ते, आणखी आजी आहे रांगोळी काढा बसल्या ते. आमचं सर आहे ते बबलू अण्णा ते काय नाहीत आले अजून. आमच्या वहिनीचं बी दावतो तुम्हाला गौऱ्या. आमच्या वहिनीच्या गौऱ्या दावण्याचा प्रयत्न. मस्तपैकी बसवल्यात, पण लय भारी बसवल्यात अहो. इकडूनच जागा, इकडून येतो उड्डाण हाणून ये मस्तपैकी. मी काय स्टँड फिंड आणलं नाही, पण धावण्याचा प्रयत्न. वहिनीचे बसवल्यात मस्तपैकी. अहो.
खाली सांड नको.
हा का? आमचं काय चाललंय काय माहित. ना, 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 ना. महालक्ष्मी बघण्यास आलेलो आहे मी. आणि हे देखो आमच्या वहिनीच्या महालक्ष्म्या कसं आहे, खालीच आरास केलेला आहे आणि झापक झुपक मध्ये झालेलं आहे नियोजन. आम्हाला जरा आता थोडं भांड्यावर लढायचे, भांडी घासून पुसून पोच करायच्यात बघुली. आव असं नियोजन आहे. मी गेलतो बघायला, आलोय बघून. ही एक पात्याला टाकलं होतं ह्यात, ह्यातलं तर बारकी पातेली वहिनींनी धुल्यात वाटतं. पण तुम्ही ह्यातली बारकी पातेली धुल्यात का? बर बर, असं आहे. मोठी पातेली ती धुवून काढायची जरा कसा कसा.
हा? काय शिक बाई, परू काढती रांगोळी. जमते का परूला? पोरांचं चाललंय रांगोळी काढायचं. अहो, आणि सणामुळे चाललंय सगळं. सण असतो आज पोळ्यांचा. पोळी ही करतात महालक्ष्मीला, पोळ्याचा निवद असतो दुपारनं. थोड्या वेळाने करतात बाया, लागतात मार्गालाच हळूहळू हळूहळू हळूहळू. आहो, असते असं विषय सगळा टॉपमध्ये, टॉप टॉपचा विषय असतो. आणि मस्तपैकी काल कोक्यांची आठवण येत होती सायंकाळच्या भागात. आज हो का कोक्यांचा गच्चम भरल्यात कोक्या. हो का कोक्या इकडे, कोक्या येत इकडे, बांधकाम असतो पलीकडे कोपऱ्यावर बसली कोकी, सगळ्या कोक्याच आहेत. नात करते काय म्हणजे विषय आहे. बाय. आणि आमची ती दिसायला पाव बसली, काहीतरी करते वाटतं ती विशेष कुछ तो कर रहा है वो. काल काय ते गौरी आणायच्या टायमाला मी नव्हतो घरी. हो. कसं बोलायचं आता माणसाने असं केलं? हा, कसं करायचं कसं? औ, असा विषय आहे. आणि आणि मी चाललो इकडं चलत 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 चलत. औ, वड्याला पाणी आलंय फिरावून मित्रांनो. आपलं अन्नाची काय शिवरी काय वाढायचं नाव घ्याय नाही. हाईच लेवल धरली शिवरीने. हो का? बुटकी बुटकी ठेंगे ठेंगे असे. आणि आज आबाळ गच्च भरून आलंय सकाळ सकाळ. कोक्या माझ्या मागच लागल्या, तो का आले इकडे. तो ती म्हणले असं काल लय आठवण काढत होता, आज काय होते आ साले म्हणले असं साले कुत्ते. मित्रांनो, प्रसन्न होतंय वाटतंय आज जरा. आज महालक्ष्मी आल्या तर ती बरं वाटतंय जीवाला. आणि अशा प्रकारे आहे आजचं सकाळचा विषय. आणि सकाळ सकाळ सगळा विषय सगळा सगळा टॉपचा. आणि चला मित्रांनो, मित्रांनो आणि मैत्रिणींनो, कसं विषय हो तुमच्यात असतात का नाही महालक्ष्म्या, गणपती, काहीतरी विषय असेल ना? आमच्यात असं असतंय, तुम्हाला धावतोय तसं. सोपं नव विषय खोल पृथ्वी गोल. चला, आणि विशेष म्हणजे काय माहिती का मित्रांनो? विशेष म्हणजे मी व्हिडिओ काढतो हेच विशेष आहे, ती बी माझ्यासाठी, लोकांचं काय घेणं देणं नाही. आणि चला चला चला, आता आम्ही करत आहोत व्हिडिओचा एंड, the end, कारण की भरपूर वाढू झालं व्हिडिओच काढतोय. लय पकावण्यात मजा नाही, दावलंय मोजकं मोजकं आणि मोजकं मोजकंच टाकण्याचा प्रयत्न आहे काय. आणि ह्या गोष्टीवर तुम्ही म्हणता गण का तिरका लावलाय. मी बसलो होतो खाली, मम्मीनी असा तिरका मारलाय खराब दिसणं, पण ती शोभा देत असतं. आपल्या आईच्या हातच्या काही गोष्टी शोभा देतात, तीच आपल्यासाठी लय असत. चला, व्हिडिओ करतो दी बंद, भेटू सायंकाळच्याला. चला, बाय बाय.